ही दृश्य आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकोटवरील नव्या पुतळ्याचे. 93 फूट उंच हा पुतळा भारदस्त, प्रशस्त, भव्य, अद्भुत, डोळ्यांचं पारणं फेडणारा असंच याचं वर्णन करावं लागेल. सोशल मीडियावर ही दृश्य व्हायरल होत आहे. त्या काळात दुर्घटनेनं प्रत्येक शिवप्रेमींच्या मनावर झालेल्या जखमा अजूनही भळभळत्या असताना ही दृश्य त्यावर हळुवार फुंकर घालतायत. आता उत्सुकता आहे ती या नव्या शिवपुतळ्याच्या लोकार्पणाची. राजकोट किल्ला इथं नव्यानं उभारण्यात येत असलेल्या शिवपुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. त्याचं लोकार्पण 1 मेला महाराष्ट्र दिनी करण्यात येणार आहे आणि या हालचाली देखील सुरू झाल्या. 25 एप्रिल पर्यंत सर्व कामं पूर्ण होण्याची शक्यता असल्यानं 1 मेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य मंत्री मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण होण्याची शक्यता आहे. 4 डिसेंबर 2023 ला नौसेना दिनानिमित्तानं मालवण राजकोट किल्ल्याची पुनर्बांधणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच 26 ऑगस्ट 2024 ला पुतळा दुर्घटना घडली होती. त्या दुर्घटनेचे राज्यभरात पडसाद उमटले होते. शिवप्रेमींनी देखील याबाबत संताप व्यक्त केला होता. त्यानंतर शिवपुतळा नव्यानं उभारण्याच्या हालचाली सुरू झाल्या. प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांना हे काम देण्यात आलंय. नव्यानं उभारण्यात आलेला शिवपुतळा जमिनीपासून 93 फूट उंचीचा आहे. चबुतरा 10 मीटर उंचीचा बनवण्यात आलाय. त्यावर 60 फूट उंचीचा शिवपुतळा आणि शिवपुतळ्याच्या हातातील तलवार तब्बल 23 फूट उंचीची आहे. त्यामुळे शिवपुतळा जमिनीपासून 93 फूट उंचीचा बनवण्यात आलाय. पुतळ्यासाठी कांस धातूच्या 8 मिलीमीटर जाडीच्या पत्र्याचा उपयोग करण्यात आलाय. यासाठी वापरण्यात येणारं स्टील हे स्टेनलेस स्टीलचं आहे. योद्ध्याच्या आवेशातील शिवपुतळा यापूर्वी उभारलेल्या शिवपुतळ्याच्याच दिशेनं नवीन शिवपुतळा उभारण्यात आलाय. शिवरायांच्या अंगावर शाल आणि पाठीवर ढाल दाखवण्यात आली आहे. या शिवपुतळ्याचं आयुर्मान 100 वर्ष असणार आहे. त्याची 10 वर्ष देखभाल दुरुस्ती रामसुतार आर्ट क्रिएशनकडे असणार आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं पुतळा उभारण्याचं काम केलं नव्हतं. मुंबईत अरबी समुद्रातील शिवपुतळा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे उभारण्यासाठी देण्यात आलाय. मात्र त्याचं काम अद्याप सुरूही झालेलं नाहीये. मालवण राजकोट इथं देखील शिवपुतळा उभारण्याचं पहिल्यांदाच काम सार्वजनिक बांधकामच्या सावंतवाडी विभागाकडे सोपवण्यात आलंय. आता या नव्यानं उभारलेल्या शिवपुतळ्याच्या लोकार्पणासाठी 1 मेचा मुहूर्त साधला जातोय का हे पाहावं लागेल. पण तुम्हाला हा नवा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कसं वाटलं हे नक्की कळवा.